प्यारा हिंदुस्तान है, गोपालों की शान है, वीरों का मैदान, इसमें भक्तों के भगवान है। आओ इसे जगाएंगे, भारत को बदलाएंगे। आओ इसे जगाएंगे, भारत को बदलाएंगे। बाल वीरों उठो, तुमको खुशियों की संतान है। प्यारा हिंदुस्तान है, गोपालों की शान है, वीरों का मैदान, इसमें भक्तों के भगवान है। आजादी के जंग में, आबादी के रंग में, आजादी के जंग में, आबादी के रंग में, वीरों को चेताएंगे, हटवाएंगे शैतान है। प्यारा हिंदुस्तान है, गोपालों की शान है, वीरों का मैदान, इसमें भक्तों के भगवान है। यहाँ पर भी हनुमान थे, अर्जुन से बलवान थे। यहाँ पर भी हनुमान थे, अर्जुन से बलवान थे।
की श्री गुरु गुरुदेव की श्री गुरुदेव की। परमहंस श्री सद्गुरू आडकुजी महाराज यांच्या प्रतिमेला या ठिकाणी सहारे साहेब आहेत, त्यांना सुद्धा विनंती करतो आणि सुरकर गुरुजी आहेत यांना सुद्धा विनंती करतो की ते परमहंस श्री आडकुजी महाराज यांच्या प्रतिमेला हार अर्पण करतील.
लावून दिलेल्या प्रणालीनुसार ध्यानाविषयी कोणत्याही एका सेवकाचे दोन शब्द सांगण्याची प्रणाली आहे.
आपल्या सर्वांना माहिती आहे. या दिवशी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या माध्यमातून आणि पूज्य बापूजी महात्मा गांधीच्या माध्यमातून फार मोठा उठाव झाला होता. आणि अशा या प्रसंगी आज आपण या पावन पर्वावरती एकत्रित जमलेलो आहोत आणि ध्यानाच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित आहोत. मित्रांनो, आज आपण जो अध्याय वाचला, तेहतीसवा अवतार कार्य, निश्चितच अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वाचा अध्याय आहे. कारण जेव्हा जेव्हा समाजामध्ये अराज अराजकता माजते, काही चुकीचे कार्य होतात, त्यावेळेस संत अवतार घेतात आणि जेव्हा संताच्याही सांगण्यावरून समाजामध्ये परिवर्तन होत नाही त्यावेळेस मग देवाला अवतार घ्यावा लागते. हे आजच्या या अध्यायामध्ये आपल्याला पाहायला आपण वाचलेलं आहे. आणि म्हणून तुकडोजी महाराज म्हणतात की संत दुनिया में जगे तबही नहीं दुनिया ढळी, उनके प्रतापों से आज तक नीचे नहीं गए. इतना जगत में पाप है अंदाज के बाहर चला, पर संत ही का पुण्य जो आज तक ना ढला. म्हणजे काही का असो ना, या जगाच्या पाठीवरती खरंच गाडगे महाराजांसारखे, तुकडोजी महाराजांसारखे संत झाले, त्यांनी आपल्या विचारांनी लोकांमध्ये परिवर्तन केलं आणि त्यांची जी काही शक्ती आपल्यामध्ये एक प्रकारे एकवटली आहे, त्याचाच परिणाम आहे की समाजामध्ये आज आपण जागेवरती तरी आहोत.
आज जो विषय आहे क्रांती दिवस आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची भूमिका, की देशाच्या चळवळीमध्ये महाराजांचं योगदान काय होतं, हे दुसरे.
आणि या स्वातंत्र्याच्या पर्वासाठी ज्या हुतात्म्यांनी आपलं आयुष्य पणाला लावलं, सर्वस्व वाहिलं आणि आम्हाला या स्वातंत्र्याची ही पहाट पाहता आली, त्या सर्व क्रांतिकारकांना, राष्ट्रपुरुषांना आजच्या क्रांती दिवशी मी नमन करतो. एकोणीसशे बेचाळीस तर चलेजावचं आंदोलन आपल्या डोळ्यापुढे आहे आणि त्यालाच आपण क्रांती दिवस म्हणून संबोधतो. या क्रांती दिवसाच्या निमित्तानं आज आपण सारे एकत्रित झालो आहोत. मित्र हो, भारतीय स्वातंत्र्याचं आंदोलन जेव्हा आम्ही डोळ्यापुढे ठेवतो तेव्हा काँग्रेसला वगळून आम्हाला पुढे जाताच येत नाही.
आजचा दिवस इतिहासाचं स्मरण करणार आहे. इतिहासाची उजळणी झाली पाहिजे, कारण उजळणीतून आम्हाला प्रेरणा मिळते आणि अनेक चांगल्या बोध घेणाऱ्या गोष्टी देखील आमच्या पुढे येतात. म्हणून सातत्याने आम्ही राष्ट्रीय सण असो, उत्सव असो की असे राष्ट्रीय दिवस असो, उत्साहाने साजरे करत असतो. एकोणीसशे बेचाळीस आठ ऑगस्टला घोषणा झाली. चले जावचा जो ठराव आहे तो सेवाग्रामच्या आश्रमामध्ये मंजूर झालेला आहे. त्यावेळा सगळे राष्ट्रीय नेते सेवाग्रामच्या आश्रमामध्ये आले होते. गांधींचा मुक्काम सेवाग्रामच्याच आश्रमात त्या काळामध्ये होता आणि महत्वाच्या त्या बैठकीमध्ये झालेला चलेजावचा ठराव आहे. घोषणा मात्र मुंबईला झाली, गवालिया टँकवर, ते मैदान आहे. आठ ऑगस्टला जशी घोषणा झाली तशी रात्रभरामध्ये धरपकड झाली. सगळे राष्ट्रीय पुरुष तुरुंगात, गांधींपासून नेहरूंपासून सारे सारे राष्ट्रपुरुष जे नेतृत्व करत होते भारतीय स्वातंत्र्याच्या आंदोलनाचं, त्या सगळ्यांना तुरुंगामध्ये अटक झाली. ते तुरुंगात आपण नेतृत्व कोणी केलं असेल? नेतृत्व सर्वसामान्य जनतेने केलंय. हे एकोणीसशे बेचाळीसच्या आंदोलनाचं वैशिष्ट्य आहे. कॅमेरामन आनंद मातने, राजेश गोल्लर, Navrashtra Sandesh, नागपूर. अधिक माहितीसाठी पाहत रहा Navrashtra Sandesh.